कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
31 डिसेंबरच्या अनुषंगाने उत्पादन शुल्क, पोलीस, FDA आदींनी विशेष सतर्क राहावे. पर्यटनस्थळी गर्दीच्या ठिकाणी अंमली पदार्थविरोधी कसून तपासणी करावी, अशा सूचना जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिल्या. नार्को कोऑर्डिनेशन यंत्रणेच्या जिल्हास्तरीय समितीची बैठक संपन्न झाली. बैठकीला पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, खेड प्रांताधिकारी शिवाजीराव जगताप, जिल्हा आरोग्य अधिकारी अनिरुद्ध आठल्ये, माध्यमिक शिक्षण अधिकारी सुवर्णा सावंत, सहाय्यक आयुक्त दीपक घाटे आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी सिंग यांनी विभागनिहाय सविस्तर आढावा घेतला. शाळा महाविद्यालयांमध्ये अंमली पदार्थ विरोधात जनजागृती करण्याबाबत शिक्षण अधिकाऱ्यांनी पाठपुरावा करून अहवाल सादर करावा. MIDCच्या अधिकाऱ्यांनी बंद असणाऱ्या कंपन्यांबाबत तपासणी करून अहवाल द्यावा. उत्पादन शुल्क, पोलीस विभाग, वन विभाग, उपविभागीय अधिकारी, बंदर अधिकारी यांनी हॉटेल्स, धाबे, बंद असणाऱ्या कंपन्या, मेडिकल स्टोअर्स आदींबाबत तपासणी करावी. विशेषतः 31 डिसेंबरच्या अनुषंगानं दक्षता घ्यावी. दिलेल्या वेळेत वाईन शॉप, रेस्टॉरंट्स बंद होतील याबाबत सजग राहावे, असे निर्देश जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिलेत. तर नेपाळी खलाशांमध्ये अंमली पदार्थांचा वापर होतो, त्यामध्ये बंदर अधिकाऱ्यांनी दक्ष राहून तपासणी करावी. पोलीस विभागाला माहिती देऊन संयुक्त कारवाई करावी. 24 तास सुरू असणाऱ्या मेडिकल दुकानांबाबतही FDने लक्ष द्यावे. विशेषतः बंदी असणाऱ्या औषधांबाबत सतर्कता ठेवण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिल्यात.